नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मुंबईतील गुढीपाडव्याच्या या पाच ठिकाणच्या शोभायात्रा नक्की पाहण्यासारख्या आहेत. प्रत्येक शहराची एक खासियत असते, तशीच मुंबईची देखील आहे. गुढीपाडव्याला मुंबईतील पाच ठिकाणी भव्य शोभायात्रा निघतात. ढोल ताशा पथके तसेच ध्वज पथके आणि पारंपरिक मराठमोळा लुक केलेला असतो. तर मग जाणून घेऊया कुठे कुठे आहेत हे ठिकाणे. सर्वात पहिलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर. प्रसिद्ध शिवाजी महाराज पार्क रंगीबेरंगी बॅनर, दिवे आणि फुलांनी सजलेले असते. दादरच्या या पार्कमध्ये मुंबईतील सर्वात भव्य गुढीपाडव्याची मिरवणूक निघते, ज्यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. दुसरं म्हणजे गिरगाव. गिरगाव शोभायात्रा पाहण्यासाठी दरवर्षी प्रचंड गर्दी होत असते. तेथील लेझीम, ढोल ताशा, पारंपरिक खेळ, रांगोळ्या, बाईक रायडिंग आणि पारंपरिक वेशभूषा हे अनुभवण्यासाठी संपूर्ण परिसराला भेट देऊ शकता. अनेक महाराष्ट्रीय सणांचे केंद्र आणि परिसर म्हणून गिरगावला ओळखले जाते. तिसरं म्हणजे mumbai चौपाटी. गुढीपाडव्याच्या उत्सवासाठी मुंबईतील चौपाटी बीच हे प्रमुख ठिकाण आहे. दरवर्षी हा विशेष सण साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने लोक येथे येत असतात. चौथं म्हणजे डोंबिवली गणेश मंदिर म्हणजे फडके रोड. डोंबिवलीतील फडके रोड या ढोल ताशाच्या गजरात भव्य दिव्य शोभायात्रा निघते. कल्याण डोंबिवलीजवळील शहरातील तरुण तरुणी नवीन मराठी नववर्षाची स स्वागत यात्रामध्ये सहभागी होऊन मराठी पारंपरिक कपडे परिधान करून नवीन वर्षाचं स्वागत करत असतात. पाचवं ठिकाण म्हणजे ठाणे. ठाणे शहराजवळील समुदाय विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुका आयोजित करत असतात. जसे गिरगाव शोभायात्रा, डोंबिवली शोभायात्रा निघते, तसेच ठाण्यात देखील जास्त प्रमाणात गर्दी होते व ठाणेकर गुढीपाडवा आनंदात उत्साहात साजरे करत असतात. अशाच भव्य दिव्य डोळे दिपून टाकणाऱ्या शोभायात्रेचा आनंद घेण्यासाठी एक तरी ठिकाण नक्की भेट द्यायला हवं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.